स्तरावर अशा निवडणुकाचे निर्णय घ्यावे अशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत. स्थानिक स्तरावर मागच्या 8-9 वर्षापासून निवडणुका न झाल्यामुळे प्रचंड प्रमाणात कार्यकर्त्यांच्या इच्छा आहे. जिथं पॉसिबल आहे तिथे महाविकास आघाडी आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जिथं पॉसिबल आहे महाविकास आघाडीतला एखादा पक्ष एखाद्या ठिकाणी काँग्रेस नसेल तर शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीबरोबर, एखाद्या ठिकाणी शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी नसेल तर काँग्रेसबरोबर, असं आघाडी करण्याचा आम्ही पूर्णपणे कसोशीनं प्रयत्न केला आहे. जिथं ह्या दोन्ही गोष्टी जमत नाही तिथं स्वतःच्या ताकदीवर लढण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मला असं वाटतं नगरपालिका अतिशय स्थानिक स्तरावर होत असतात. कित्येक नगरपालिकेमध्ये वर्षानुवर्ष कोणत्याही पक्षाच्या नसणाऱ्या काही व्यक्तींचं तिथं शक्ती आहे, ताकद आहे, त्यांच्याशी जुळवून घ्यावं लागतं. आणि म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकीच्या एकंदर चित्रावर फार काही महाविकास आघाडी एकत्र का वेगळी हे गणित लावणं चुकीचं आहे.
काँग्रेसचं शिष्टमंडळ शरद पवारांची भेट घेणार आहे. बीएमसी निवडणुकीसाठी संभाव्य युतीची देखील चर्चा सुरू आहे.
कोणाचं शिष्टमंडळ?
काँग्रेसचं शिष्टमंडळ शरद पवार
चांगलं आहे ना, मग काही हरकत नाही, चांगलं आहे. शिष्टमंडळाने भेट घ्यावी, निवडणुकी लढवावी सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं.
काल काही मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची
त्यांची युती होऊ शकते काँग्रेस आणि शरद पवार.
मला नाही वाटत सगळे एकत्रच लढतील. आता ठीक आहे, अशा भूमिका व्यक्त करतायत, आपल्या कार्यकर्त्याला प्रोत्साहन देण्यासाठी वेळ ज्यावेळेस वेळ येईल तेव्हा सगळे एकत्र होतील.
ते राज्यामध्ये सगळ्या नगरपालिका निवडणुकी कोणाची आमदाराची पत्नी, आमदाराचा भाऊ, मंत्र्याची पत्नी, मंत्र्याचा भाऊ, असं सगळं समीकरण आहे. आणि त्याच्यावरून आता सोशल मीडियावर एक सुरू आहे की कार्यकर्त्यांनी काय केवळ आयुष्यभर सतरंजाच उतरायच्या का?
एक हाईट सांगतोय, भाजपने तर लोह्यामध्ये एकाच घरातील 6 लोकांना उमेदवारी दिली आहे.
6 एका कुटुंबातील
म्हणजे लोहा,
कुठे
भाजपने लोहा
लोहा, नांदेड, नांदेड लोहा,
नांदेड, म्हणजे नगराध्यक्ष तोच, सून, पोरगी, नातू, काय जितकं होईल तितकं.
नांदेड सगळीकडे एकाच कुटुंबातील 6.
<laughs> कोणाचा मुलगा, भाऊ, वडील, बायको, बहीण, पण जर चांगले कार्यकर्ते असेल तर त्यांना उमेदवारी द्यायला काही हरकत नाही. परंतु फक्त फक्त माझा भाऊ, माझा मुलगा एवढ्याच क्रायटेरियावर कोणालाही उमेदवारी दिली नाही पाहिजे. पण जर कार्यकर्ता असेल तो तर मला असं वाटतं नातेवाईक म्हणून त्याच्यावर अन्यायसुद्धा होऊ नये. परंतु भारतीय जनता पार्टीचं हे उदाहरण एकाच घरात 6-6 उमेदवारी देणं हे तर फार मोठी चूक आहे.
नाही, पण कार्यकर्ते पदाधिकारी पण तेवढ्या कॅलिबर असतात, तेवढे कॅलिबर असतात त्यांच्यामुळे पण त्यांनी आयुष्यभर सतरंजा उचलायच्या का?
दिलं हे पण ज्याचं कॅलिबर आहे कार्यकर्त्याचं, भले तो एखादा नातेवाईक असेल नाही तर कार्यकर्ता, जो कॅलिबरचा आहे त्याला उमेदवारी दिली पाहिजे. असं मी म्हणणार नाही की कॅलिबर नसणाऱ्याला उमेदवारी द्यावी नातेवाईक असाल म्हणून, कॅलिबर असणाऱ्या कार्यकर्त्यालाच उमेदवारी दिली पाहिजे.
पण या मताशी तुम्ही सहमत आहात का? आमदार पण घरीच असावं, मंत्री पण घरीच असावं, नगराध्यक्ष पण, या मताशी सहमत आहात का?
नाही, मी बिलकुल नाही, बिलकुल सहमत नाही या मताशी मी.
काल काही मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यावर उदय सामंत यांनी ट्विट केले की काही जणांना आसुरी आनंद झालाय.
त्याच्यात काय आनंद व्हायचं कारण आहे? तुम्ही नांदा ना सौख्य भरे, व्यवस्थित नांदा, आमची काही अडचण नाही. तुम्हाला 5 वर्षाचा कौल दिलेला आहे, 5 वर्ष नीट एकमेकाबरोबर नीट नांदा.
नाही तर ते असं नको, मैं मैके चले जाऊंगी, मैं वापस नहीं आऊंगी, असं नको व्हायला.